दिनांक तीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पथक उमरखेड उपविभागात पोलीस स्टेशन उमरखेड हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना दुपारी अडीच वाजताचे सुमारास स्थानिक गुन्हे शाखेचे पथकास गोपनीय माहिती मिळाली की मौजे विडूळ येथील इसम नामे दीपक किसनराव केंद्रेकर हा त्यांच्या दुकानाच्या पाठीमागे अवैध देशी दारू विक्री करीत आहे. अशी माहिती मिळाल्याने पथकाने दोन पंच समक्ष विडूळ येथे जाऊन छापा टाकला असता इसम नामे दीपक किसनराव केंद्रेकर, वय छप्पन वर्ष, राहणार विडूळ, तालुका उमरखेड हा त्याचे दुकानाच्या पाठीमागे अवैध देशी दारू विक्री करीत असताना मिळून आल्याने त्याचे ताब्यातून देशी दारू भिंगरी एकशे ऐंशी एम एल क्षमतेच्या एकूण तीनशे दहा नग बॉटल, प्रत्येकी किंमत ऐंशी रुपये प्रमाणे एकूण चोवीस हजार आठशे रुपयाचा मुद्देमाल जप्त करून दीपक किसनराव केंद्रेकर यांच्याविरुद्ध पोलीस स्टेशन उमरखेड येथे महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम पासष्ट ई प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक धीरज बांडे, पोलीस उपनिरीक्षक शरद लोहकरे, मुन्ना आडे, संतोष भोरगे, तेजा भरणखांब, सुभाष जाधव, कुणाल मुंडोकार, रमेश राठोड, सुनील पंडागळे, रवींद्र शिरामे, राजेश जाधव यांनी सदरची कारवाई पार पाडली आहे.